अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
सांगली शहरातील उत्तर शिवाजीनगर परिसरामध्ये झालेल्या धक्कादायक खुनाच्या घटनेने परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. तबेल्यामध्ये झोपलेल्या युवकावर धारदार हत्याराने वार करून त्याचा निर्घृण खून करण्यात आला आहे. या घटनेमुळे परिसरामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. मिळालेल्या माहितीनुसार मयत युवक हा उत्तर शिवाजीनगर येथील तबेल्यामध्ये झोपलेला असताना संशयित आरोपींनी कोणत्या तरी वादातून एडक्यासारख्या धारदार हत्याराने त्याच्यावर वार केले. डोक्यावर, चेहऱ्यावर आणि हातावर झालेल्या गंभीर जखमांमुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी विश्रामबाग पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी तातडीने कारवाई करत संशयित आरोपींना ताब्यात घेतले आहे. प्राथमिक चौकशीत या घटनेचा कोणताही राजकीय किंवा संघटित गुन्हेगाराशी संबंध नसल्याचे पोलिसांनी स्पष्ट केले आहे. घटनास्थळी वरिष्ठ पोलीस अधिकारी उपस्थित राहून पाहणी केली असून तपास पोलीस निरीक्षक माने यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. पोलिसांनी नागरिकांना शांतता राखण्याचे आणि अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन केले आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.